नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन जाहिरात तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर यांच्या अंतर्गत भरती निघालेली आहे. मित्रांनो, कोणते पद आहेत, एकूण जागा किती आहेत आणि त्याच्यासाठी सिलेबस काय काय लागतो आणि एज्युकेशन काय काय लागतं, त्या पात्रता कोणती कोणती आहे, ते सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाहू शकता इथे तुम्ही राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या संस्थानामधील वर्ग 4 म्हणजे ग्रुप डीचे आहेत मित्रांनो. सरळ संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण पाहूत तर त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे बघा. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषध विभाग, मंत्रालय, मुंबई, अधीनस्थ संचालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन, मुंबई अंतर्गत राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय यांच्या स्थापनेवरील व कक्षेतील गट ड वर्ग 4 या संवर्गातील खालीलप्रमाणे विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता पात्र उमेदवाराकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षेसाठी दिनांक 31/10/2024पासून दिनांक 20/11/2024 रात्री 12 वाजेपर्यंत या कालावधीत विहित नमुन्यातील अर्ज मागवण्यात येत आहेत. सदरील पूर्ण प्रक्रिया IBPS कंपनीमार्फत करण्यात येणार असून बघा मित्रांनो, परीक्षा IBPS घेणार आहे आणि अर्ज सादर करण्यासाठी संकेतस्थळ दिलेलं आहे त्यांचं, इथं पाहू शकता तुम्ही ww.rcsmgm.ac.in दिलेलं आहे मित्रांनो. संकेतस्थळावर यथावकाश उपलब्ध करून देण्यात येईल. उमेदवारांना प्रत्येक पदाकरिता स्वतंत्र अर्ज करावा लागेल व उमेदवाराने शैक्षणिक अर्हता, पदाची तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम, अर्ज करण्याची मार्गदर्शन सूचना इत्यादी सविस्तर माहिती खालीलप्रमाणे असेल. तर मित्रांनो, चला पाहू. मित्रांनो, परीक्षा कोण घेणार आहे? IBPS घेणार आहे, इथं सांगितलेलं आहे. त्यामुळे IBPSचा पॅटर्न काय असतो याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आता इथे पाहू शकता पदनाम कोणकोणते आहेत, संस्थेचे नाव आहे आणि वेतन श्रेणी काय आहे आणि एकूण पदं किती आहेत ते पाहूत आता.
तर मित्रांनो, इथे पाहू शकता प्रयोगशाळा परिचर म्हणून आहे महाविद्यालयाचं, त्यामध्ये कोल्हापूरच्याच ठिकाणी आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या जागा आहेत सर्व पद हे भरणार आहे. तर यामध्ये त्यांना दिलेलं आहे प्रयोगशाळा परिचारकांसाठी पेमेंट पाहू शकता इथं तुम्ही 19,900 ते 63,200 आहेत. 8 पदं आहेत मित्रांनो रिक्त. त्यानंतर शिपाई आहे, शिपाईसाठी महाविद्यालयातला शिपाईसाठी पाहू शकता 15,000 ते 47,600 आहेत. एकूण 3 पदं आहेत मित्रांनो. त्यानंतर मदतनीस आहे, मदतनीससाठी पाहू शकता तुम्ही मदतनीस रुग्णालयातला आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी पगार 15,000 ते 47,600 आहे. एक जागा आहे त्यांच्यासाठी. क्षयकिरण परिचर आहे, त्यांच्यासाठी पण हा रुग्णालयातला जॉब आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी 15,000 ते 47,600 आहे. सेम पेमेंट आहे, 7 पोस्ट आहेत. त्यानंतर शिपाई आहे रुग्णालयातला, अगोदरचा वरचा होता तो कॉलेजचा होता, म्हणजे महाविद्यालयातला होता. इथं पाहू शकता तुम्ही शिपाई हा जो आहे हा महाविद्यालयातला आहे आणि हा शिपाई जो आहे तो आहे रुग्णालयातला. हा रुग्णालयातला शिपाई आहे. तर यांच्यासाठी पेमेंट सेम आहे दोघांची पण, 15,000 ते 47,600, 8 पदं आहे त्यांच्यासाठी राखीव. प्रयोगशाळा परिचर आहे मित्रांनो, प्रयोगशाळा परिचर रुग्णालयातला आहे मित्रांनो, यांच्यासाठी 19,900 ते 63,200 आहे. 3 पदं आहेत रिक्त. त्यानंतर रक्तपेढी परिचर म्हणून आहे रुग्णालयासाठी 15,000 पेमेंट ते 47,600 आहे. 4 पदं आहेत त्यांच्यासाठी. अपघात सेवक म्हणून एक आहे रुग्णालयासाठी, यांचे 5 पदं आहेत. पेमेंट बघा तुम्ही 15,000 ते 47,600 आहे. त्यानंतर बाह्य रुग्णसेवक म्हणून एक आहे, जे बाहेरचे रुग्ण येतात त्यांच्यासाठी सेवक म्हणून कर्मचारी म्हणून घेण्यात येणार आहेत. तर 15,000 पेमेंट आहे, 15,000 ते 47,600 आहे. 7 जागा राखीव आहेत. आणि कक्षसेवक म्हणून एक आहे रुग्णालयाचाच, तर त्यांच्यासाठी पेमेंट बी 15,000 पेमेंट सगळ्याला सारखीच आहे ग्रुप डीच्याला, फक्त एक सोडली तर परिचारिकाला सोडली तर जास्त आहे थोडी. आणि 56 जागा आहेत टोटल. एकूण जागा किती 102 आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने पाहिलं तुम्ही. त्यानंतर अजून पाहू त्यांच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे ते, आणि पुन्हा कुठला सिलेबस आहे, सिलेबसचा प्रकार काय आहे, म्हणजे ग्रुप डीचा सिलेबस काय काय आहे. पुन्हा IBPS घेणार आहे म्हणल्यावर थोडंसं चॅलेंजिंग असतं.
कारण IBPSचा कटऑफ थोडा कमीच लागतो, पण हार्ड असतात पेपर पॅटर्न. शैक्षणिक अर्हता पहा. जाहिरातील नमूद पदासाठी अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्ध दिनांकाच्या रोजी उमेदवाराने पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता पूर्ण धारण करणे आवश्यक आहे. पूर्ण, नाहीतर तुम्ही म्हणसाल माझं झालं 1-2 महिने बाकी आहेत वगैरे, असं काही नाही, तिथं पूर्ण सांगितलं त्यांनी. तर महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे दिनांक 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा परीक्षा म्हणजे 10वी माध्यमिक म्हणल्या, माध्यमिक म्हणजे 10वी, उच्च माध्यमिक म्हणजे 12वी, 10वीच म्हणले फक्त इथं. 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सर्व पदाकरिता सामायिक अर्हता, सर्व पदाकरिता सारखीच आहे, सामायिक आहे, वेगवेगळी नाही. इथं काय सांगितले ते 10वीचं झालं, हे ते बाकीच्या पदासाठी झालं. प्रयोगशाळा परिचर जे आहे त्यांच्यासाठी त्या पदासाठी माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे SSC म्हणजे 10वीचंच, हां. मात्र विज्ञान विषयासह उत्तीर्ण असावं. विज्ञान तर नॉर्मली 10वीला सर्वांनाच असतं, बरोबर आहे. आणि त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असावे. बस झालं, एवढंच आहे मित्रांनो, त्यामध्ये दुसरं काही नाही. आणि त्यामध्ये माजी सैनिकांसाठी एक सूट देण्यात आलेली आहे. माजी सैनिकाची शैक्षणिक अर्हता काय आहे बघा इथं. तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरविलेल्या नसलेल्या पदाच्या बाबतीत 15 वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिक SSC उत्तीर्ण असलेल्या किंवा Indian army special certificate education अथवा तत्सम प्रमाणपत्र असेल ते या पदासाठी अर्ज करू शकतात. म्हणजे त्यांना 10वीच असावं असं काही नाही. त्यांनी जरी हे Indian army special certificate education जरी त्यांच्याकडे असेल तर त्यांना फॉर्म भरता येतो. पात्रता बघा इथं, भारतीय असावा आणि वयोमर्यादा कधी असावी तर वयोमर्यादा करण्याचा दिनांक दिलेला आहे तिथं 30/9/2024 दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुमचे जन्मदिनांक जे आहे ती मायनस करायची आणि तुमचे ह्या इलिजिबल होतो का पाहायचं आणि फॉर्म भरायचा. किमान किती 18 वर्ष ते 38 वर्ष असे असावी खुल्या प्रवर्गासाठी आणि राखीव उमेदवारासाठी 18 ते 43 वर्ष दिलेले आहे, म्हणजे इतर सामाजिक. त्यामध्ये अजून बघा तुम्ही कोणत्या वर्गासाठी किती, कोणत्या प्रवर्गासाठी किती हे आहे वयोमर्यादा. सर्व पदासाठी 18 ते 38 वर्षे आहे महिलांसाठी आणि माजी सैनिकासाठी 3 वर्ष ॲड आहेत, 45 आहे, म्हणजे 3 वर्ष तथापि आणि उच्चतम वयोमर्यादा 45 आहे त्यांच्यावर. आणि खेळाडू असतील, मागासवर्ग खेळाडू, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल त्यांना 43 वर्षापर्यंत. आणि भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग, माजी सैनिक किंवा स्वातंत्र्य सैनिक असतील किंवा 1991चे जनगणना कर्मचारी किंवा 1994चे निवडणूक कर्मचारी असतील त्यांना 18 ते 45 वर्ष आहे. अंशकालीन असेल त्यांना 18 ते 55 आहे. आणि जे सर्वसाधारण आहेत 18 ते 38 वर्षापर्यंत तुम्ही भरू शकता. त्यानंतर काय आहे, पाहू पुढे मित्रांनो, हे तुम्हाला मी आताच सांगितले वयोमर्यादा कशी वाढवली. तर अभ्यासक्रम बघा, इथं पाहू शकता. परीक्षेचे स्वरूप आणि आधुनिक अनुषंगिक सूचना आहेत मित्रांनो. परीक्षेचं स्वरूप कसं आहे, पदाचं नाव इथं दिलेलं आहे, गट वर्ग 4 समकक्ष पदे. मराठीमध्ये बघा तुम्ही 50 प्रश्न आहेत, 50 गुण आहेत. इंग्रजीमध्ये पण 50 प्रश्न 50 गुण आहेत. सामान्य ज्ञानमध्ये पण 50 प्रश्न 50 गुण आहेत आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणितामध्ये 50 प्रश्न 50 गुण आहेत. एकूण मित्रांनो 50 आपलं 100 प्रश्न आहेत आणि 200 गुणाचा हे आहे. एका प्रश्नाला 2 मार्क समजा. आणि परीक्षेचा कालावधी आहे मित्रांनो 2 तास, म्हणजे 1 तास आपले 120 मिनटं आहेत मित्रांनो. 2 तास म्हणजेच 120 मिनटं आहेत. आणि या पदासाठी काय काय आहे अजून, मुलाखत नाही आहे मित्रांनो. या पदासाठी परीक्षेचा मुलाखत घेतली जाणार नाही, घेता येणार नाही आणि घेणार नाहीत ती मुलाखत. त्यानंतर तुमच्याकडे प्रमाणपत्र काय काय असावं तिथं दिलेलं आहे, पाहू शकता तुमच्याकडे. अर्जातील नावातील पुरावा म्हणजे SSC तुमचा जो पुरावा आहे तो शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असणं तेवढं आवश्यक आहे. वयाचा पुरावा हवा आहे, शैक्षणिक अर्हताचा पुरावा हवा आहे, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्यास त्या बाबतीत पुरावा हवा आहे किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्यास त्या बाबतीत पुरावा हवा आहे. अर्ज सादर करणाऱ्या अंतिम दिनांकाच्या वैध असलेले नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असावे. पात्र दिव्यांग व्यक्तीच असल्यास पुरावा असावा. खेळाडू असल्यास त्याचा पुरावा असावा. अनाथ असेल तर त्यांचा पुरावा असावा. प्रकल्पग्रस्त असेल तर त्यांचा पुरावा असावा. भूकंपग्रस्त असेल तर त्या आरक्षणाचं जर तुम्ही हे करत असाल तर त्याचं भूकंपग्रस्ताचं असावं. अंशकालीन पदवीधर असेल तर त्यात असावं. किंवा SSC नावात बदल झाला असला तर पुरावा असावा. किंवा अजून अराखीव किंवा मागासवर्ग जे असतील त्यांच्याच जे आहे त्यांच्यासाठी ते प्रमाणपत्र लागतं. आणि त्यानंतर माजी सैनिक असल्याचा पुरावा आणि मराठीचे ज्ञान असलेला पुरावा. आता मराठीचे ज्ञान असलेला पुरावा म्हटलं तर तुम्ही 10वीपर्यंत तुमचं मराठी असतंच, त्यामुळं मराठी तिथं तुमच्या ह्याच्यात आहे, तुम्हाला हे माहिती असतं शिकले तर. मित्रांनो परीक्षा शुल्क पाहू. परीक्षा शुल्क किती आहे? 1000 रुपये आहे खुल्या वर्गासाठी 1000 आणि राखीव वर्गासाठी 900 रुपये आहे. आणि माजी सैनिक याच्यामध्ये परीक्षा शुल्क नाही त्यांना, जे माजी सैनिक असतील त्यांना परीक्षा शुल्क नाही. त्यानंतर अजून काय आहे मित्रांनो यामध्ये, अर्जाचे शेवटचे दिनांक किंवा सुरुवात दिनांक कधीपासून आहे बघू. जाहिरात प्रसिद्ध होण्याचा दिनांक मित्रांनो 11/10/2024ला जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे.
म्हणजे मित्रांनो, जाहिरात प्रसिद्ध आजच झालेली आहे 11/10/2024ला. आणि मित्रांनो, ऑनलाईन अर्जाची नोंदणी कधी आहे? 31/10 2000 दिनांक 24 अर्ज नोंदणी सुरू होण्यासाठी 24 दिले त्यांनी. 24 आणि ऑनलाईनचा अंतिम दिनांक कदाचित 25 द्यायचं असेल का त्यांना? एक मिनिट. मित्रांनो, मला वाटतं इथे त्यांच्याच्याने मिस्टेक झालेली आहे. 11/10/2024 असं कसं असू शकतं? का होऊन गेलेली परीक्षा आहे? काही तांत्रिक अडचणी आल्या तर तुम्ही त्यांच्या वेबसाईटला भेट देऊ शकता असं म्हणले त्यांनी. तर चला मित्रांनो, पाहू. ओके, thank you. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. त्याआधी थोडंसं मी पाहतो आणि काय आहे काय नाही बघू आता. तर मित्रांनो, इथं कसं केलेलं आहे त्यांनी, ही जी डेट आहे ही जुनी आहे. आता त्यांनी नवीन डेट रिलीज केलेली आहे, नवीन डेट सादर केलेली आहे. ही डेट पूर्णतः नव्याने त्यांनी टाकलेली आहे. नव्याने डेट काय टाकली ते दाखवतो तुम्हाला, एक मिनिट. हां, त्यांचं परिपत्रक आलेलं होतं मित्रांनो, हे काय इथं पाहू शकता, 9/1/2024 25ला परिपत्रक आलेलं आहे त्यांचं. 9/1/2025ला परिपत्रक आलेलं आहे मित्रांनो. त्यांनी त्या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की जे आहेत जागा, इथं काय म्हणले बघा आता, महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण औषध विभाग मुंबई अधीनस्थ संचालय शिक्षण. आता आपण डायरेक्ट मुद्द्यावरती जाऊ. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, सरळ सेवेच्या पदभरतीचा दिनांक दिलेला आहे इथं 11/12/2024 अन्वये प्रसिद्ध करण्यात आले आहे. प्रशासकीय कारणास्तव ऑनलाईन अर्ज स्वीकृती 31/10/2024 पासून सुरू झाले नसून खालीलप्रमाणे त्यांनी प्रमाणित केलेले आहे. तर मित्रांनो, त्यांनी सुधारित वेळापत्रक बघा कशा पद्धतीने सांगितलेले आहे ते. अर्ज ऑनलाईन करण्यासाठी सुधारित वेळापत्रक दिलेलं आहे तिथं. ऑनलाईन अर्जाची नोंदणी सुरू होण्याचा दिनांक दिलेला आहे 11/1/2025. तिथं 11/1/2024 होतं. तर म्हणलं नाही, काहीतरी प्रिंटिंगमध्ये मिस्टेक झालेली त्यांच्या. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक त्यांनी सांगितलेला आहे 31/1/2025 सांगितलेला आहे. आणि ऑनलाईन अर्ज शुल्क भरण्याची मुदतवाढ त्यांनी 31/1/2000.
25 रात्री 12पर्यंत दिलेलं आहे, म्हणजे 23:59 म्हणजे रात्री 12ला. तर परीक्षेचे ऑनलाईन प्रवेशपत्र कधी तुम्हाला भेटणार आहे? तर परीक्षेच्या 10 दिवस आधी भेटणार आहेत. सदर भरती प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येणार असल्याने काही तांत्रिक अडचणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा स्वरूपाची तांत्रिक अडचणी उद्भवल्यास उपरोक्त नमूद वेळापत्रकामध्ये बदल करावा लागल्यास याबाबत माहिती त्यांच्या वेबसाईटवरती संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये सदर संकेतस्थळावरून वेळोवेळी सूचना निर्गमित करण्यात येतील. तरी उमेदवारांनी सदर संकेतस्थळाला अद्ययावत माहिती घ्यावी म्हटले. तर अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. तर ह्यामध्ये जे झालेला बदल आहे ते बदल तुम्हाला दाखवला. आता आपण पाहूता कुठल्या पदासाठी किती जागा आरक्षित आहेत ते. तुम्हाला आता मी अपडेट दाखवला मित्रांनो, अपडेट डेट दाखवली त्यांची. आता ही डेट नाही आहे, ही डेट गेलेली आहे, संपलेली आहे, म्हणजे त्यांच्यात कदाचित काहीतरी मिस्टेक झाल्यामुळं राहून गेलेलं आहे ते. नवीन डेट तुम्हाला दाखवली मी. हां, 11/1/2025 आहे. हे 11 त्यांनी 2024चं केलेलं आहे. हे दिव्यांग उमेदवारासाठी अनुग्राह्य कालावधी किंवा लेखनिक बाबत जर काही असेल त्यांनी तर हे ते पाहू करू शकतात. PDF आहे ही. त्यानंतर अजून काय आहे, प्रवेश प्रमाणपत्राबाबत परीक्षेच्या जर पूर्वी 3 दिवस अगोदर प्रवेशपत्र प्राप्त नाही झालं तर तुम्ही IBPSचा टोल फ्री क्रमांक आहे त्याला संपर्क साधू शकता, असं त्यांनी म्हणलेलं आहे. त्यानंतर काय आहे पाहूत. अशा पद्धतीनं जागा आरक्षित राहिल्या का आपल्या पायाच्या, एक मिनिट पाहता. इथं पाहू शकता तुम्ही, प्रयोगशाळा परिचर महाविद्यालयाच्या अंतर्गत आहे मित्रांनो. यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गासाठी जागा दिलेल्या आहेत. इथे टोटल 8 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारणला 6 राहिल्यात, बाकीच्या प्रवर्गाला त्यांनी हे केलेलं आहे वाटते. त्यानंतर शिपाई पदासाठी 3 जागा दिलेल्या होत्या. तर 3 पैकी मित्रांनो त्यांनी विमाला सर्वसाधारणमधूनच सांगितलेलं आहे टोटल, आणि SBCला 1 जागा दिलेली आहे त्यांनी, इतर मागास वर्गाला आणि SBCला. मदतनीस आहे, पाहू शकता तुम्ही. यामध्ये दिव्यांगाला असेल नाही जागा आरक्षित, त्यानंतर महिलांना नाही, त्यानंतर माजी सैनिकाला पण नाही, खेळाडूला पण नाही, बाकीच्या कुठल्याच प्रवर्गाला नाही, फक्त एकच OBCसाठी आहे, अराखीवसाठी आहे 28%.
एक जागा आहे अराखीव वर्गासाठी आणि एकच पद आहे वाटते यांचं. हो, एकच पद आहे, ते पण ओपनसाठी ठेवले त्यांनी. क्षयकिरण परिचर आहे रुग्णालयाच्या, त्यांच्यासाठी मित्रांनो अनुसूचित जातीसाठी एक आहे, अनुसूचित जमातीसाठी एक आहे आरक्षित, त्यानंतर भजबसाठी एक आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे ESBC आहे, SEBC, SBCसाठी आहे मित्रांनो एक जागा आणि EWSसाठी एक जागा आहे आणि अराखीवसाठी 2 आहेत. तशा टोटल एकूण 7 जागा आहेत. अराखीवसाठी किती आहेत मित्रांनो? 2 आहेत. त्यानंतर प्रत्येकाचं दिलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो. आपण अजून काही सूचना आहेत का पाहूत, कारण की जागाच कमी आहेत तर तेवढं नाही हे करायचं. त्यानंतर इथं पाहू शकता कक्षसेवक रुग्णालयाच्या अंतर्गत आहे, इथं फक्त दिव्यांगाला जागा आहेत, त्याच्यामध्ये काही ठराविक आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर अशा पद्धतीची माहिती कशी वाटली मित्रांनो, मी तुम्हाला अपडेट पण दिलेली आहे आणि जाहिरातीमध्ये किती पदं आहेत, परीक्षेविषयी पण सांगितलेलं आहे, सिलेबस पण सांगितलेलं आहे, परीक्षेचं स्वरूप सांगितलेलं आहे. सिलेबसमध्ये त्यांनी विचारलं सांगितलं नाही, म्हणजे त्यांच्यातला कोर पॉईंट त्यांनी नाही सांगितला की बा एवढ्यामधलं एवढं विचारू. दहावीमध्ये दहावीचं तसं ग्रुप डीचे वर्ग सातवीपर्यंतचे असतात, सातवीपर्यंत, पण त्यांनी दहावी दिलेली आहे शिक्षण, त्यामुळे दहावीच्याच प्रवर्गाचं तुम्हाला वर्गाचं विचारलं जाईल. इंग्रजी असेल, मराठी असेल, मॅथ रिजनिंग असेल, त्याचा दर्जा तोच असेल दहावीचा. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि thank you, धन्यवाद. हां, चालते, लगेच मी दुसरा व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यासाठी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.